राज्यसभेच्या 16 राज्यातील रिक्त होणाऱ्या 56 जागांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिनांक 29 जानेवारी 2023 रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. या 56 जागांमध्ये महाराष्ट्रातील 6 जागा आहेत. या 6 राज्यसभा जागांसाठी दिनांक 27 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीत विरोधी पक्ष अर्थात महाविकास आघाडीची कसोटी लागणार आहे. या 6 राज्यसभा जागांचा विचार करता भाजपचे प्रकाश जावडेकर, व्ही मुरलीधरन, नारायण राणे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांचा खासदारकीचा कार्यकाळ संपत आहे. याशिवाय काँग्रेसचे कुमार केतकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण यांच्या राज्यसभा सदस्यत्वाची मुदतही संपत आहे. अशात राज्यसभा निवडणुकीत खुले मतदान असल्याने राज्यात पक्षादेश अर्थात व्हीप महत्त्वाचा ठरणार आहे. तरी या निवडणुकीत कोणाचं पारडं जड असेल, ठाकरे आणि पवारांची या राज्यसभा निवडणुकीत कशी गोची होणार आहे, राज्यसभा खासदार कसे निवडून दिले जातात, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. संसदेचे वरिष्ठ सभागृह असलेली राज्यसभा हे स्थायी सभागृह असून हे कधीही विसर्जित होत नाही. मात्र या सभागृहाचे 1/3 सदस्य दर 2 वर्षांनी निवृत्त होतात. मूळ राज्यघटनेने राज्यसभा सदस्यत्वाचा कालावधी निश्चित केलेला नाही. ती जबाबदारी संसदेकडे देण्यात आली. त्यानुसार संसदेने लोकप्रतिनिधी कायदा 1951 पारित करीत राज्यसभेच्या सदस्यत्वाची मुदत 6 वर्ष निश्चित केली आहे. राज्यसभेला काउन्सिल ऑफ स्टेट्स असंही म्हटलं जातं. यालाच वरिष्ठ सभागृह म्हणजेच अप्पर हाऊसही म्हटलं जातं. देशभरातून 245 खासदार राज्यसभेत निवडून जातात. त्यातील 12 सदस्य राष्ट्रपतींकडून निवडले जातात. उर्वरित 233 देशातील सर्व राज्यातून निवडले जातात. त्यातील आता 56 जागांसाठी निवडणूक होत आहे, ज्यात महाराष्ट्रातील 6 जागा आहेत. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर आघाडी सरकारला सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. त्यानंतर निवडणूक आयोगाने आणि विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदे यांचा असल्याचा निवाडा दिला. त्यामुळे या निवडणुकीत व्हीप हा कळीचा मुद्दा ठरणार आहे, ज्यामुळे ठाकरे गट अडचणीत आलाय. तर दुसरीकडे शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. या फुटीनंतर दोन्ही गटाची निवडणूक आयोग आणि विधिमंडळात लढाई सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत निवडणूक आयोगाने अद्याप निर्णय दिलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रतेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांकडे सुनावणी सुरू असून राज्यसभा निवडणुकीआधी निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांकडून राष्ट्रवादीच्या संदर्भात निर्णय 15 फेब्रुवारीपर्यंत अपेक्षित आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यसभेच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष आहे. आता राज्यसभेत कोणाचं पारडं जड आहे आणि राज्यसभेत उमेदवार कसे निवडून येतात हे पाहू.
राज्यसभा निवडणुकीत विजयी होण्यासाठी कोणत्याही उमेदवाराला ठराविक मतं आवश्यक असतात. या मतांची संख्या जागेच्या संख्येवर अवलंबून असते. म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेत 288 आमदार आहेत, तर राज्यसभेच्या 19 जागा आपल्या राज्यात आहेत. पण या सर्व जागांसाठी एकाच वेळी निवडणूक होत नाही, तर ठराविक कालावधीनंतर ठराविक जागांसाठी निवडणूक होते. त्यामुळे आता जर 6 जागांसाठी निवडणूक होत असेल तर त्या जागेंच्या संख्येत एकही संख्या मिसळून विधानसभेच्या जागेच्या संख्येला या संख्येने विभाजित केल्यानंतर विजयासाठी आवश्यक ती मतसंख्या आपल्याला मिळेल. पण भाजपचे आमदार गोवर्धन शर्मा यांच्या निधनामुळे अकोला पश्चिम मतदारसंघाची जागा रिक्त आहे. त्यामुळे आत्ताच्या राज्यसभेच्या निवडणुकीसाठी 287 आमदार मतदान करतील. मग 287ला 7ने विभाजित केल्यावर 42 मतांचा कोटा विजयासाठी आवश्यक असल्याचं लक्षात येतं. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला या निवडणुकीत 42 आमदारांचा पाठिंबा आवश्यक आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या विधानसभेतील पक्षीय बलाबल जाणून घेऊ. पक्षीय बलाबलाचा विचार केला तर महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडे 15 ते 16 आमदार, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे फक्त 11 आमदार, तर काँग्रेसकडे 44 आमदार आहेत. तर दुसरीकडे महायुतीतील भाजपकडे 104 आमदार, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे 42 आमदार आणि शिवसेना शिंदे गटाकडे 40 आमदार आहेत. उर्वरित बहुजन विकास आघाडीकडे 3 आमदार, समाजवादी पक्ष, MIM आणि प्रहार जनशक्तीकडे प्रत्येकी 2 आमदार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, CPIM, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी पक्ष, रासप, जनसुराज्य शक्ती, क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडे प्रत्येकी 1 आमदार आणि अपक्ष 13 आमदार आहेत. त्यामुळे विधानसभेतील आमदारांच्या संख्याबळाच्या आधारे या राज्यसभा निवडणुकीत भाजप 3 जागांवर, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गट प्रत्येकी 1 जागेवर उमेदवार सहजपणे निवडून आणू शकते, तर काँग्रेस 1 जागेवर निवडून येण्याची शक्यता आहे. पण या सगळ्यात Uddhav Thackeray आणि शरद पवारांची मात्र हार निश्चित आहे. त्यातही ठाकरे गटाचे अनिल देसाई आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण निवृत्त होत असूनही दोन्ही गटांना पक्षातील फुटीमुळे जागा मिळणार नाही, ज्यामुळे दोन्ही गटांना राज्यसभा निवडणुकीत विजयाचं गणित जमवणं थोडं अवघड जाणार आहे. अशा ठाकरे गटाची कोंडी होणार आहे. तर या राज्यसभा निवडणुकीत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट कोणाला उमेदवारी देतात ही उत्सुकता आहे. त्याचबरोबर आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून उमेदवारी दिली जाईल तरी कोणाला उमेदवारी दिली जाईल आणि ठाकरे पवार गटाला ही निवडणूक कशी भारी जाईल याचे अपडेट आपण नक्कीच घेत राहू. तरी तुर्तास तुम्हाला या राज्यसभा निवडणुकीबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.